विचार करा, तुम्ही सकाळी उठता, तुमचं ट्रेडिंग ॲप उघडता आणि तुमचा पोर्टफोलिओ रिकामा आहे. लाल नाही, डाऊन नाही, थेट गायब. भीती वाटते, हो ना? ऑनलाईन हॅक किंवा स्कॅम होण्याचं हे दुःस्वप्न आहे. तुम्ही कॉफी शॉपमध्ये पब्लिक वायफाय वापरलं होतं का, की तुमच्या लॅपटॉपमध्ये अँटीव्हायरस नाहीये म्हणून झालं? वेल, एक चांगली गोष्ट म्हणजे चांगल्या डिजिटल पद्धती वापरून आपल्याला हे टाळता येऊ शकतं. चांगलं डिजिटल हायजिन ऑप्शनल नाहीये, अत्यावश्यक आहे. तुम्हाला फक्त या काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कायम स्ट्रॉंग, युनिक पासवर्ड्स निवडा आणि टू फॅक्टर ऑथेंटिकेशन सुरू करा. कधीही रँडम लिंक्स किंवा गॅरंटीड टिप्सवर क्लिक करू नका, ज्या तुमच्या DM किंवा सोशल मीडियावर आल्या असतील. कायम सिक्युअर प्रायव्हेट नेटवर्कवर ट्रेड करा, पब्लिक वायफायवर नाही. फक्त सेबी रजिस्टर्ड ब्रोकर्सवरच विश्वास ठेवा. तुम्ही त्यांना ऑनलाईन सेबी वेबसाईटवर व्हेरीफाय करू शकता. तुमचे डिव्हाइस आणि अँटीव्हायरस सॉफ्टवेअर अपडेटेड ठेवा. सेन्सिटिव्ह माहिती कोणालाही शेअर करू नका, विशेषतः रँडम चॅट ॲडमिन्स किंवा सो कॉल्ड मेंटॉर्सना. थर्ड पार्टी पेमेंट प्लॅटफॉर्म्स टाळा. आणि हो, अजून एक, तुमच्या सगळ्या व्यवहार आणि कन्फर्मेशनचे रेकॉर्ड्स तुमच्या पोर्टफोलिओसाठी अपडेटेड ठेवा. कायम लक्षात ठेवा, डिजिटल हायजीन सुरक्षित आणि यशस्वी गुंतवणुकीसाठी महत्त्वाचा घटक आहे, कारण हायजीन फक्त पर्सनल लाईफमध्येच नाही, तर डिजिटल लाईफमध्येही महत्त्वाचं आहे. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.